शिरोळ तालुक्यातील सर्वसामान्य युवक हा आमदार यड्रावकर साहेबांच्या सोबत असेल: दिग्विजय माने. मला अगदी अभिमानानं सांगावंसं वाटतं की शिरोळ तालुक्याच्या इतिहासात आजवर अनेक आमदार झाले, त्यांचं योगदान उल्लेखनीय आहेच, पण शिरोळ विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आपला एक अपक्ष आमदार पाच वर्षाच्या कारकिर्दीत तब्बल दोन हजार पस्तीस कोटी रुपयांचा निधी शासनाकडून खेचून आणणारा आणि शिरोळ तालुक्याचं रुपडं बदलणारा एकमेव नेता म्हणजे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर होय. आपल्या तालुक्यातील युवकांचं स्वप्न साकार करण्यासाठी आणि इथल्या युवकांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर यश मिळवण्यासाठी शिरोळ येथे तब्बल सात एकर जागेवर क्रीडा संकुल उभारण्याची मंजुरी आणली आणि त्यासाठी तब्बल पाच कोटी रुपये मंजूर करून त्यामधील एक कोटी रुपये त्याच ठिकाणी जमा झाले आहेत. यामुळे येणाऱ्या निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने त्यांचा विजय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पाहूया काय म्हणतात ते.
अ, सध्या आपण अ, या विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनसाठी अ, राजेंद्र पाटील यड्रावकर यांना आपला पाठिंबा दिला आहे. याचं कारण काय आणि आपलं का आकर्षण त्यांच्यासाठी?
अ, प्रथमतः सर्वांचं स्वागत आणि नमस्कार करतो. या ठिकाणी आदरणीय यड्रावकर साहेब म्हणजे एक युवकांचं आशास्थान आणि प्रेरणास्थान म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. कारण की मी या शिरोळ शहरामध्ये कित्येक वर्ष झालं सामाजिक कार्याचं काम करत आहे. मी युवा पर्व फाउंडेशनच्या माध्यमातून विविध प्रकारचे इव्हेंट, स्पर्धा आणि सामाजिक कार्य करत आहे. माझ्यासारख्या एक राजकीय पार्श्वभूमी कोणतीही नसताना की बाबा एक युवक धडपड आहे, क काहीतरी करणार आहे, ही साहेबांनी ओळखून मला जी वरच्या पातळीला जी संधी दिली, साहेबांनी एक व्यासपीठ निर्माण करून दिलं आणि त्यामुळं आम्ही निश्चितपणाने आमच्या मा युवकांच्या बाजूनं जे साहेबांचं जे नेतृत्व आहे त्यामुळं आम्ही युवक सर्वांनी ठरवलं की यंदाही आपण साहेबांच्या पाठीशी राहून, साहेबांना एक व्हिजन लीडर आहेत युवकांसाठी, त्यामुळं आम्ही श- निश्चितपणाने साहेबांच्या पाठीशी उभे आहे. आणि आमचा ग्रुप असेल, परत आमच्या शिरोळ तालुक्यातील मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष असल्यामुळे तालुक्यातील सर्वच पदाधिकारी साहेबांच्या पाठीशी निश्चितपणे ठामपणे युवक हा उभा आहे.
अ, गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये युवकांचे महत्त्वाचे प्रश्न सुटलेत असं तुम्हाला वाटते का?
हां, युवकांचे प्रश्न सुटले आहेत. आता मी या शिरोळ शहरातून येतो आहे. शिरोळच्या आसपास घालवाड असून दे, हे एक मिलिटरी, पोलीस भरती या क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करणारं गाव आहे. परंतु क्री आमचं कबड्डी शिरोळ हे कबड्डीचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. ह्या एका खेळांसाठी एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून देण्याची गरज होती. ती आदरणीय साहेबांच्या कल्पक नेतृत्वामुळे या ठिकाणी शिरोळ येथे सात एकर जागा साहेबांनी शासनाच्या माध्यमातून क्रीडा संकुलसाठी मंजूर केली आणि पाच कोटी रुपये निधी त्या ठिकाणी आणला गेला. त्या ठिकाणी आता एक कोटी रुपये जमा झालेले आहेत. निश्चितपणाने येणाऱ्या भविष्यकाळात एक चांगलं क्रीडा संकुल तालुक्याच्या दृष्टीने बनेल. दुसरी प्रामाणिक गोष्ट सांगता येईल की साहेब राज्यमंत्री असताना की उदय सामंत असून देत ना एकनाथ शिंदे साहेब असून देत, यांच्या पाठीमागे लागून पाठपुरा करून आपल्या तालुक्यामध्ये एक शासकीय औद्योगिक वसाहत निर्माण व्हावी. डॉक्टर अब्दुल कलामांचं स्वप्न आहे की भारत महासत्ता व्हावा, तर महासत्ता होण्यासाठी युवकांनाची गरज आहे, युवकांचं योगदान आहे. तर हीच गोष्ट लक्षात करून आपल्या शिरोळ तालुक्यातील युवकाच्या हाती काम मिळाले पाहिजे, हीच साहेबांनी एक डोक्यात व्हिजन घेऊन आकिवाड या ठिकाणी औद्योगिक वसाहतची मंजूर करून आली आहे. पण काही अपप्रचार आणि काही गोष्टींमुळं त्या ठिकाणी विरो अफवा पसरली जाते की अतिक्रमण हटवले. निश्चितपणाने साहेबांनी सांगितलं की ज्या ठिकाणी आकिवाड या गावचे जिथे रहिवासी आहेत त्यांच्या एकाही विटेला हात न लावता त्या ठिकाणी औद्योगिक वसाहत निर्माण करे करायची. औद्योगिक वसाहत निर्माण केल्यानंतर काय होणार आहे, तर तालुक्यातील एक आर्थिक विकास होणार आहे, पर्यटन वाढणार आहे, तालुक्यातील युवकांना असून देत मोठमोठ्या कंपन्या त्या ठिकाणी येणार आहेत आणि तालुक्यातले युवक युवती असून देत उद्योजक निर्माण होणार आहेत आणि त्यांना हाताला काम मिळणार आहे. हे एक व्हिजन लीडर साहेबांनी घेतल्यामुळं हे साहेबांचे एक मार्ग आहेत. तर आमच्या खेळाडूंसाठी साहेबांनी च्या नेतृत्वामध्ये आदरणीय संजू मालकांच्या कल्पक नेतृत्वामुळे जयसिंगपूर येथे तब्बल बावीस कोटी रुपये खर्च करून लॉर्ड्स इंग्लंड या क्रिकेट स्टेडियमच्या धर्तीवर त्या ठिकाणी अत्याधुनिक अशा पद्धतीने क्रिकेट स्टेडियम उभारले गेले, ते कुठंच नाही आहे. अशा पद्धतीने युवकांसाठी असतील अनेक प्रकल्प साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यात आले गेलेले आहेत. म्हणून आम्हाला युवकांसाठी आशा आहे की साहेबांनी जे युवकांसाठी काम केले, आजपर्यंतच्या शिरोळ तालुक्यातील अनेक आमदार झाले, त्यांची उल्लेखनीय कामगिरी आहेच. अनेक शिरोळ तालुका हा ऐतिहासिक असल्यामुळे ते चांगले या ठिकाणी नेतृत्व घडले गेलं, तालुक्याला चांगले मिळालं, महाराष्ट्राला आपलं नेतृत्व मिळालं गेलं. आदरणीय रत्नाप्पा कुंभारांच्या माध्यमातून असून दे, सारे पाटील साहेब असून दे, अनेक आमदार या ठिकाणी झाले. पण अडीच वर्षाचा हा कालखंड, अडीच पाच वर्ष साहेबांना मिळाले. प्रथमतः मी आता शिरोळमधून बिलॉंग करतो, तर राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून साहेबांनी रा पॅनेल उभा केला नगर परिषदमध्ये आणि ते तिथे विजयी झाले. त्यानंतर नगर परिषदेच्या माध्यमातून असून त्या साहेबांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी सर्वत्र शिरोळ गावचा सर्वांगीण विकास झाला आहे. त्यामुळे आम्हाला युवकांना वाटते की साहेब निश्चितपणाने पुन्हा एकदा आमदार व्हावे.
अ, पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्याच तुम्हाला विकास काम अ, जे आवडले आणि ते नमूद करावं असं वाटतंय आणि कोणतं काम राहून गेलं आणि ते पुन्हा अ, येणाऱ्या पाच वर्षात व्हावं असं वाटतंय?
हा, निश्चितपणाने आपण या ठिकाणी आज जो उभा आहे ते कल्लेश्वर तलाव ह्या ठिकाणी या तलावासाठी इतिहास मोठा आहे. या आदरणीय पालकमंत्री त्या काळात मुश्रीफ साहेब होते, आत्ताच्या काळात आदरणीय साहेब मंत्री होते आणि या शिरोळ तालुक्याचे नगराध्यक्ष, शिरोळचे नगराध्यक्ष अमरसिंह पाटील भैया यांच्या नेतृत्वात हे कल्पक एक दृष्टीमुळे या ठिकाणी आज कल्लेश्वर तलावाचं रुपडं पालटलं गेलं आहे. जसा रंकाळा कोल्हापूरला ओळखला जातो तसा आता शिरोळ तालुक्यात कल्लेश्वर तलाव हा या ठिकाणी ओळखलेला आहे. आणि मला या माध्यमातून साहेबांकडून अपेक्षा आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे आपले श्रद्धास्थान आहेत आणि शिरोळमध्ये खूप वर्ष झालं प्रश्न पलंब प्रलंबित आहे की जयसिंगपूरसारखा प्र पन्नास वर्ष झालं प्रलंबित असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जसं आदरणीय साहेबांनी त्याचा पाठपुरावा करून तो यशस्वीरित्या उभारणी केली, त्याच पद्धतीनं शिरोळमध्ये या ठिकाणी कल्लेश्वर तलावामध्ये निश्चितपणाने छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या उभारावा ही तुम्हा आम्हा युवकांच्या, आमच्यासारख्या युवकांची एक साहेबांकडून अपेक्षा आहे आणि ती निश्चितपणाने साहेब पूर्ण करतील या पुढच्या पंचवार्षिकमध्ये, ही आम्हाला एक ग्वाही आहे.
महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून महेश पवार.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.